हाय नमस्ते मंडळी, आता मी बनवत आहे कुळथाची पिठी. कुळीथ छान अशी भाजून घेऊया तव्यामध्ये. आता घरच्या घरी पीठ बनवते मी हे. तर बघा पाऊस तर पडत आहे, जरासं पिठीसारखं बघा छान असं पावसामध्ये खायलाही मस्त. त्यामध्ये टाकले बडीशेप, थोडीशी काळी मिरी आणि धने, छान असे भाजून घेऊया आपण. कुळीथ हे भाजत आले आहेत. आता मी एका ताटामध्ये काढते आणि मिक्सरला बारीक करणार आहे. पीठसारखं असं आपण बघा मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता लाल तिखट, हळद आणि ॲड करणार आहे मीठ. झट छान अशी पावसातून गरमागरम पिठी बनवूया आपण. आता बघा पाणी ॲड करते, जेवढे लागेल तेवढं छान अशी मिक्स करून घेऊया गुठळ्या पूर्ण. मस्त अशी मिक्स करून घेऊया. पिठी असली की आपल्याला पिठी आणि भात भाजीची गरजही लागत नाही. आता मी एक भांडे घेतले, त्यामध्ये टाकणार आहे तेल. बघा तेल छान असे गरम होऊन देऊया की त्यामध्ये लसूण बारीक ठेचलेला छान असं बघा लसणीची सालं पण मी काढलेली आहेत, तशी अधीमध्ये काढलेत तसंच लसूण टाकल्याच्या नंतर चवही भारी येते. बघा ठेचून टाकलेलं आहे आणि सालं तशीच ठेवलेली आहेत. आणि कढीपत्ता आणि कांदा, कांदा हा थोडासा प्रमाण घेतला आहे, लसूण पण घेतलेली आहे आणि छान असं लालसर होऊन दिले आहे बघा लसूण. आता मी ते मिश्रण आतमध्ये ॲड करते. तर जेवढं आपल्याला पाण्याचं प्रमाण असेल तेवढं, आणि वरून कोकम. बघा मस्त अशी एक उकळी आलेली आहे बघा, छान अशी पिठी तयार झालेली आहे. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त मस्त अशी झालेली आहे कुळीथाची पिठी तयार. छान अशी कुळथाची पिठी तयार.